दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव देपा येथील जळीतग्रस्त कुटुंब कारभारी तुळशीराम अभंग यांना रणखांब येथील बजरंग दलाच्या वतीनं संसारोपयोगी साहित्याची मदत केली गेली आहे, तर आर्थिक मदतही करण्यात आली आहे. बजरंग दलाचे अध्यक्ष किरण गुळवे, गुळवे पाटील उद्योग समूहाचे अध्यक्ष सागर गुळवे, बाबासाहेब गुळवे, दीपक गुळवे, सचिन गुळवे, मयूर गुळवे, गीताराम गुळवे, राहुल शेजवळ, जयराम गुळवे यांची यावेळी हजेरी होती. या आगीच्या वेळी आपल्या जीवाची पर्वा न करता युवक विशाल दिनकर खरात यानं त्या आगीत घुसून घरामध्ये असलेली गॅस टाकी बाहेर काढली आणि यामुळं मोठा अनर्थ टळलाय. तर बजरंग दलाच्या वतीनं विशाल खरात याचाही सत्कार करण्यात आलाय.
कारभारी तुळशीराम अभंग यांच्या घराला 1-2 दिवसापूर्वी आग लागली होती. त्यावेळेस एका युवकाने विशाल खरात यांनी गॅसची टाकी ही त्यांनी स्वतः जीवाची पर्वा न करता घराच्या बाहेर ओढून काढली आणि अख्ख्या गावाच्या आजूबाजूची होणारी हानी यांच्यामुळं चांगल्या प्रकारे वाचली. त्याच्यामुळे यांचं बजरंग दल रणखांब थ्रू आम्ही स्वागत करतो. आम्ही सर्व बजरंग दल रणखांबचे सर्व सदस्य येऊन फुलना फुलाची पाकळी आम्ही आर्थिक सहाय्य केलं, तरी अभंग कुटुंबाला जेवढं येईल तेवढं आम्ही आर्थिक सहाय्याची मदत करत राहू.
2 दिवसापूर्वी अभंग कुटुंबाच्या घराला जी आग लागली होती त्यानिमित्ताने आम्ही आज पिंपळगाव देपा येथे आलेलो आहोत. विश्व हिंदू परिषद बजरंग दल रणखांब गावच्या वतीने आम्ही सर्व युवक कार्यकर्ते आज या ठिकाणी या अभंग कुटुंबाच्या अभंग कुटुंबाला जी फुलना फुलाची पाकळी जी आम्हाला आमच्या पद्धतीने जी होईल ती आम्ही आज किराणा बाजार असेल, आर्थिक सहाय्य म्हणजे रोख रक्कम असेल, ती आज आम्ही देत आहोत, सुपूर्द करत आहोत त्यांच्यात. धन्यवाद. तरी सर्वांनी आम्हाला पूर्ण पठार भागाला म्हणजे जेवढे पठार भागामध्ये बजरंग दल असतील त्यांना सर्वांना विनंती आहे की आपण जेवढी आपल्या पद्धतीने जेवढी मदत होईल त्यांनी त्यांना करावी.
पठार भागामध्ये येणाऱ्या अडीअडचणीमध्ये बजरंग दल नेहमीच मदत करेल असं बजरंग दलाच्या वतीनं सांगितलं गेलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.